श्रोते हो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. श्रोते हो, एकदा का दत्तगुरूंच्या सानिध्यामध्ये एखादा भक्त गेला, महाराजांच्या नामस्मरणाला त्याने सुरुवात केली, महाराजांची प्रतिमा एकदा का त्याने त्या नेत्राने पाहिली की त्याला दत्तभक्तीची असं काय वेड लागतं की महाराजांच्या नामस्मरणाशिवाय किंवा महाराजांशिवाय त्याला कोणतीही गोष्ट आवडेनासे होते. नामस्मरणामध्ये, भक्तीमध्ये अगदी तो लीन होतो आणि याचीच प्रचिती घडविणारा आजचा हा असा दिव्य अनुभव आपण श्रवण करणार आहोत. आजचा अनुभव आहे सौ नूतन पवार यांचा लातूरवरून. चला तर मग दिव्य असा अनुभव आपण श्रवण करूयात त्यांच्या शब्दांमध्ये. पण त्याआधी मंडळी, आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचेही असेच काही अनुभव असतील तर आमच्याजवळ पाठवा, आम्ही ते असेच आपल्या दत्तभक्तांपर्यंत पोचवू. चला तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या या दिव्य अशा अनुभवाला. आपल्या दत्तभक्तीमध्ये प्रदीन करणारा दिव्य असा दत्त अनुभव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी नूतन पवार, राहणार लातूर. लहानपणापासून देव नसतोच अशी भावना असलेली मी. सर्व काही विज्ञान आहे असं विचारांची. अर्थातच देवावर अजिबात विश्वास नाही. लग्न झाल्यावर देवदेव करण्यामध्ये फारसा काही असा रस नव्हता. पण लग्न झाले म्हणूनच देवाकडे थोडंसं मन वळले. तरीही माझ्या श्रद्धा आणि विश्वास हा नव्हताच. देव नाही ही वृत्ती कायमच. असाच माझ्या बहिणीच्या पत बहिणीच्या पतीने मला सांगितले की जरा देवावरती श्रद्धा ठेव, भगवान श्री दत्ता dattatreyanची उपासना कर. पण तरीही काही माझा विश्वास काही बसेना. अशातच माझा योग आला गाणगापूरला जायचा. माझे आई वडील भावंडासहित तिथल्या दिव्य वातावरणामध्ये मला माझ्या आयुष्यामध्ये दत्तसेवेला सुरुवात करावी असे वाटले आणि इथूनच प्रवास सुरू झाला माझ्या दत्तभक्तीचा. साधारण नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीला आम्ही गाणगापूरला जाऊन आलो. त्यानंतर सासरी गेल्यावर मनाशी मी निश्चय केला की रोज दोन वेळा जप नामस्मरण करायचं. सुरुवातीला थोडा त्रास होतो पण नंतर मन लागतं. जप पण तसाच नित्यक्रम सुरू ठेवला. त्यामुळे पुढे मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीचा अर्थात दत्तसेवेचा आणि दत्तभक्तीचा काही एक वारसा नसताना माहिती तरी कशाची होणार. दत्त जयंतीच्या आदल्या आदल्या रात्री ठरवले की गुरुचरित्र पारायण करायचं. फारशी काही माहिती नसताना दुसऱ्यांकडून ऐकलं की दत्त जयंती दिवशी पारायणाची समाप्ती करावी. या सर्व गोष्टी ऐकून वाटलं की दत्त जयंतीला पारायण करणे शक्य होणार नाही आणि त्यामुळे तो विचार तिथेच सुटला. अर्थात माझ्याकडे गुरुचरित्र हा दिव्य ग्रंथ देखील नव्हता. पण मनाला पक्का निश्चय केला होता की गुरुचरित्र पारायण करायचेच. पण योग काही येईनाच.
झालेली निराशा पाहून महाराजांना विनवणी केली, महाराज तुम्हीच हे माझ्याकडून सर्व करून घ्या. असाच काही मनामध्ये विचार आला असताना दरशेवेळी अमावस्येच्या दिवशी माझ्या सासऱ्यांनी मला गुरुचरित्राची पोथी आणून दिली आणि हाच महाराजांचा संकेत म्हणून मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि इथूनच प्रवास सुरू झाला पारायणाचा. आणि कळाले की त्याच दिवशी नृसिंह नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला होता. तीच तिथी पारायणाच्या दिवशी होती. दत्त नावाची गोडी इतकी लागली की दुसरे काहीच नको अशी माझी स्थिती झाली होती. महाराजांची कृपा आहे म्हणूनच मला त्यांनी त्यांच्या सेवेत आणले. त्यांची माया, प्रेम, भक्तवत्सलता यामुळे यांच्यापासून दूर होणे आता शक्यच नव्हते. महाराजांना रोज विनवणी करते की महाराज बोलवा गिरनारला, आता तुमचे दर्शन घडू द्या आता एकदा तरी. आता वाट बघते आहे तुमच्या दर्शनाची, ते महाराजांच्या बोलवण्याची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि श्रोते हो, याचबरोबर सौ नूतन पवार यांचा श्री दत्तभक्तीचा, दत्त नामस्मरणाचा, दत्त महाराजांच्या येण्याने जीवनामध्ये झालेल्या आमूलाग्र बदलांचा त्यांच्या दिव्य असा अनुभव इथे समाप्त होत आहे. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, video लाईक करा आणि हा अनुभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी.